मध्यरात्री सत्यजितची गाडी आपल्या बंगल्याच्या आवारात शिरली. पावसाची रिमझिम चालूच होती. त्यामुळे त्याच्या गाडीचा आवाज काही आला नाही. तो सावकाश गाडीतून उतरला व दरवाजाकडे वळला. बंगल्याची एक चावी नेहमीप्रमाणे त्याच्याकडे असते. त्यामुळे बेल न वाजवता त्याने दरवाजा उघडला व सरळ तो आत शिरला. बहुतेक पत्नीला त्रास देऊ नये ही भावना त्याच्या मनात आली असावी. तो सावकाश तिच्या बेडरूमकडे वळला. तिच्या बेडरूमचा दरवाजा बंद होता. त्याने तो हळूच लोटला आणि समोर त्याला तिचा शांत समाधानाने गाढ झोपेत निजलेला चेहरा दिसला. तिच्या बाजूला पिल्लू आईच्या कुशीत गाढ झोपलं होतं. त्याच्या मनात विचार आला, यांच्या सुखासाठी तर आपण दिवसरात्र कष्ट घेत असतो. तो विचार करीत असताना अचानक त्याच्या हातातली चावी खाली पडली. त्याचा आवाज झाला तशी ती दचकून उठली. तू कधी आलास तू? आणि हे काय, तू सकाळी येणार म्हणाला होतास, म्हणून मी गाढ झोपले. Okay dear, don't worry, काही हरकत नाही. उलट सॉरी, मी तुला झोपेतून उठवलं. नाही, तसं काही नाही. ती उठून बसली. खूप उशीर केला. अगं बाहेर पाऊस किती भयानक होता. अजूनही कोसळतोय. मला वाटलं होतं मी तिकडेच कुठेतरी थांबावं. अशावेळी सुरक्षित ठिकाणी थांबणे कधीही चांगलं. तू अशी रिस्क घेत जाऊ नकोस. येस माय डार्लिंग, तुझी काळजी समजते मला. पण मी शहरातून बाहेर पडलो तेव्हा रात्रीचे बारा वाजले होते. म्हणजे एक वाजेपर्यंत मी पोचलो असतो. पण मला वाटेत एक वयस्कर व्यक्ती भेटला. मग त्याला मी लिफ्ट दिली. मी एकटाच होतो. तो माणूस मला भला वाटला. प्रवासात आमच्या गप्पा रंगल्या, चांगली ओळख झाली. मग त्याला मी ढाब्यावर जेवणासाठी घेऊन गेलो होतो. तिथं वेळ झाला. त्याने बोलता बोलता आपले कपडे काढले व नाईट ड्रेस घातला. म्हणजे तू जेवूनच आला असतास तर. हो. बरं ठीक आहे, मी जेवणासाठी तुझी वाट पाहत होते. पण तू फोन करून उशीर होईल म्हणाला होतास. हो अगं, परिस्थिती खरंच खूप भयानक होती. मला मी नशीबवान मानतो, अशा परिस्थितीतही सुखरूप घरी आलो. बरं पिल्लू काय म्हणतंय? झोपलंय, विचारत होतं पप्पा कधी येणार म्हणून. त्याने तिच्या डोक्यावर हात फिरवला. पिल्लू शांत झोपलं होतं. मग कसा गेला दिवस? काही विशेष नाही. तुझा मित्र? नाव काय त्याचं? कुणाल. हां, आला होता का तो? हो आला होता. थोडा वेळ थांबला आणि गेला. त्याला म्हणाले थांब तुला भेटून जा, पण तो म्हणाला आज महत्त्वाचं काम आहे, नंतर पुन्हा खास तुला म्हणजे माझ्या नवऱ्याला भेटायला नक्की ये. ठीक आहे. सत्यजित हुंकारला. सत्यजितच्या समोरून बाबांचा चेहरा जात नव्हता. त्यांचे काही शब्द त्या त्याच्या कानावर येत होते. बाबा त्याला वेगळ्याच जगाची ओळख करून देऊन ओळख करून देणार होते. पण कधी व कसे हे बाबांनी काही सांगितले नव्हते. जग खूप विचित्र आहे याची जाणीव बाबांना झाली होती. भौतिक सुखाला कंटाळून ते बाहेर पडले होते. पैसा, मोहमाया सारं खोटं आहे हे सांगितलेले त्याला आठवलं. तितक्यात रीनाने त्याला हटकवलं.
काय विचार करतोय सत्तू? काही नाही. अगं बाबांचे काही शब्द मला आठवले. ती हसली. अरे अशा लोक अशा लोकांचं काय मनावर घ्यायचं. ते भोंदू असतात हे मला माहिती आहे, पण मला भेटलेला माणूस तसा नव्हता. ठीक आहे, नसेलही. झोप आता, थकला असशील. हो, चल गुड नाईट. Good night. ते झोपले. पण सत्यजितला झोप येत नव्हती आणि त्याला झोप का येत नाही हेही त्याला कळत नव्हतं. अजब स्थिती तो अनुभवत होता. आता बाहेर पावसाची रिमझिम थांबली होती. झाडाच्या पानांचा खिडकीच्या तवदानावर येणारा आवाज तो अनुभवत होता. हळूहळू त्याला झोप लागली. रीना झोपण्याचं सोंग करीत होती, पण तिलाही झोप येत नव्हती. तिचा आणि कुणालचा प्रणय तिला आठवत होता. एकाच वेळी संमिश्र भावना तिला जाणवत होत्या. एकीकडे कुणालने दिलेले ते सुख तिच्या अंगावर रोमांच फुलवत होतं. ते सुख तिला हवंहवंसं वाटत होतं. तर दुसऱ्या बाजूने सत्यजितसारखा सज्जन आणि चांगल्या माणसाला आपण फसवत आहोत याचं वाईट वाटत होतं. सत्यजित तिला आवडत नव्हता हा भाग नव्हता, पण तिला अनेक पुरुषांसोबत रत व्हावे ही भावना तिच्या मनामध्ये सुप्त इच्छा होती. संधी मिळताच तिच्या नकळत ती ती इच्छा पूर्ण करायची. ते सारं करताना तिला कुठलंही भान नसायचे. पण सर्व झाल्यावर तिला निश्चित वाईट वाटायचं. पण तिचा नाईलाज होता. आज तिने कुणालसोबत मनसोक्त प्रणय केला होता. प्रणय करताना तिला सत्यजितची आठवण आली नव्हती. पण आता मात्र पश्चात्तापाने ती अस्वस्थ झाली होती. शेवटी तिने विचार करणे सोडून दिले. आपणास जे हवे तेच आपण करायचं असं तिने ठरवले आणि जोपर्यंत सत्यजितला हे सारं कळत नाही तोपर्यंत काही काळजी करायची नाही. पुढचे पुढे पाहू. आपणास आपल्या सुखाची किंमत चुकवण्याची तिची तयारी होती. मात्र तिला मनापासून आवडणारा हा सत्यजित होता हेही तिला नाकारता येत नव्हतं. सत्यजितला सकाळी जाग आली. वातावरणात गारवा होता. रात्रीच्या मुसळधार पावसाने धरणी तृप्त झाली होती. तो शांत वाटत होता. काल रात्री तो खूपच थकला होता. त्यामुळे त्याला गाढ झोप लागली होती. रीना त्याच्या अगोदर उठली होती. तिने चहा केला होता. ती चहाचा स्वाद घेत व्हरांड्यात बसली होती. तिचे लक्ष सत्यजितकडे गेले. Good morning Satyajit. Good morning darling. झोप झाली का? हो, खूपच छान झाली. गुड. तिने चहाचा घोट घेतला. खूप तृप्त आणि शांत वाटते. हो, वातावरणातला गारवा सुखावणारा आहे. आजचा काय प्रोग्राम आहे? काही विशेष नाही. आज तुझ्यासोबत घरीच आनंद घ्यावा असं वाटते. तू घरी आलास तरी आपल्या कामात असतोस. तुला कुठे वेळ आहे माझ्याकडे बघायला? हे काय, दहा वर्षे झाली तुलाच तर पाहतोय. तो हसला. चल मी फ्रेश होतो. तो उठून बाथरूमकडे वळला. ती चहाचे घोट घेत विचार करायला लागली. दहा वर्षे झाली लग्नाला. सत्यजितने तिला सर्व सुख सुविधा दिल्या होत्या. तिची शारीरिक भूकही तो पूर्ण करायचा. पण रीनाला कळत नव्हतं एवढं सारं असूनही ती समाधानी का नव्हती. तिला चांगले हँडसम पुरुष पाहिले की तिच्या मनात त्यांच्याबद्दल आकर्ष आकर्षण निर्माण होत होते.
तिच्या डोळ्यात आसक्ती दाटायची. हे चांगलं वाईट कळण्याच्या पलीकडे ती जात असे. बऱ्याचदा तिला वाटायचं आपण जे करीत आहोत ते चूक आहे, पण तिचा नाईलाज होत असे. हा कुठला तर आजार तर नाही ना अशी शंकाही तिला येत होती. पण त्याबद्दल ती गांभीर्याने विचार करत नसे. फ्रेश होऊन सत्यजित बाहेर आला. त्याने रीनाकडे पाहिले. रीना त्याला शांत समाधानी दिसली. तो तिच्याकडे वळला. रीना, आपल्या लग्नाला दहा वर्ष होत आली. हो. तिने प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिले. दहा वर्षात आपण एकमेकांना भरपूर सुख दिले, दुःखही वाटून घेतले. हो. मग? तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर मला बोलायचे आहे. बोल. ती गंभीर झाली. तो बोलायला लागला. माझं आयुष्य तसं छान आहे. पण तरीही मला जगण्याचा अर्थ नीट कळेनासा झालाय. आपलं जीवन अर्थपूर्ण कसे करावे हे कळत नाही. ती हसली. आपण जे करतो, जगतो याला अर्थ तर असतोच ना? तसं नाही गं. मला वाटतं माझा मुद्दा तुला नीट कळला नाही. मग सोप्या भाषेत सांग ना. ऐक. तो समजून सांगण्याच्या पावित्र्यात बोलायला लागला. हे बघ, माझ्याकडे गाडी, बंगला, पैसा, उद्योग सारं काही आहे. तरीही मी अस्वस्थ आहे. काहीतरी कमी आहे असं मला जाणवतं. आता तुझ्या आयुष्यात काय कमी आहे हे तुलाच माहिती असणार. तुला तसं कधी वाटत नाही का? वाटतं. पण मला ज्या गोष्टीची कमतरता वाटते ते मी प्राप्त करून घेते. जास्त विचार करीत नाही. हम्म, म्हणूनच तू समाधानी वाटतेस आणि दिवसेंदिवस सुंदर दिसत चालली आहेस. ती मंद हसली. तसं काही नाही. मी समाधानी नाही आहे. माझ्या शारीरिक व मानसिक काही गरजा आहेतच. त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतेच. मी माझ्या परीने तुला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय. पण निश्चितच काही गोष्टी माझ्याकडून राहून जात असतील. तसं काही नाही सत्यजित. पण तुला असं का वाटतंय? काही नाही, आपलं असंच माझ्या मनात आले. तू खूप जास्त विचार करतोस. तेही असेलच कदाचित. तो काही वेळ थांबला. तीही शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत राहिली. मग तीच तीच बोलायला लागली. सत्यजित. ती थांबली. त्याच्या लक्षात आले हिला काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. हां, बोल ना. ऐकतोय. तुला एक गोष्ट सांगायची आहे, पण धीर होत नाही आहे. बिनधास्त बोल, काही काळजी करू नको. मी कितीही चांगलं किंवा वाईट असलं तरीही ते ऐकू शकतो. ते ते तर मला माहीत आहे, पण हे सांगताना मला गिल्ट फिलिंग वाटते. तू सांगावं किंवा न सांगावं हे सर्वस्वी तुझ्या इच्छेवर आहे. ती बोलायला लागली. सत्यजित, मी सरळच बोलते. हे बघ, तसं तुझं आणि माझं सेक्स लाईफ छान आहे. सर्व व्यवस्थित होते. पण तरीही ती थांबली. तो तिच्या डोळ्यात पाहायला लागला. ती बोलायला लागली.
तरीही मी परपुरुषाकडे पाहते, आकर्षित होते असं मला वाटतं. हम्म, त्यात काय विशेष? आयुष्यभर एकाच व्यक्तीसोबत आयुष्य काढणं कंटाळवाणं असू शकतं. हे मला काही महिन्यांपासून जरा जास्तच जाणवतंय. काही गोष्टी आपणास वाटू शकतात, पण वाटल्या म्हणून आपण लगेच त्या गोष्टी करीत नसतो. म्हणजे? म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये अनेक सुंदर स्त्रिया आहेत. मला कधीतरी त्यांच्याबद्दल आकर्षण वाटतं. पण याचा अर्थ मी त्यांच्यासोबत सेक्स करतोच असा नाही. ती थांबली. पण माझं वेगळं आहे. मला जो व्यक्ती आवडतो त्याच्याकडे मी नकळत ओढली जाते. तो शांतपणे ऐकायला लागतो. याचा अर्थ तुझे तुझ्या मनावर नियंत्रण राहिले नाही. ते मला कळत नाही. सारं नकळत होते. हे असं कधीपासून होतंय? गेल्या आठ दहा महिन्यांपासून. सत्यजितला काय बोलावे ते सुचेना.